बाप म्हणत होता, अरे कशाला चाललाय लेका हो, लाखानं लोक उसळल्यात, काय सांगावं, दंगली बी होत्याल, घरात लगीन कार्य आहे, नका जाऊ पोरांनो. पण पोरांचा जीव आयोध्येत रामलल्लात अडकलेला. अजिबात घाबरू नका, जिवंत माघारी आलो म्हणजे बास का नाही म्हणत पोरं मजल दर मजल करत आयोध्येत गेली खरी, पण माघारी काय आलीच नाही तो. मित्रांनो, कोठारी बंधूंची ही खरी कहाणी चौतीस वर्ष पुराणी आहे खरी, पण राम मंदिराचा विषय जेव्हा जेव्हा निघतो तेव्हा कोठारी बंधूंचा विषय निघाला नाही तरच नवल. परवा बावीस जानेवारीला आयोध्येत राम मंदिरात रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते. लाखो कारसेवक, त्यांचं योगदान, त्यांचं रक्त, त्यांचं बलिदान, त्यात रामकुमार आणि शरद कोठारी हे बंधू यांचं बलिदान हे कधीही न विसरता येण्याजोगं आहे. मग हे कोठारी बंधू होते कोण? राम मंदिराच्या आंदोलनादरम्यान त्यांच्यासोबत घडलं काय? सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वीगोल करण्यासाठी आधी आपलं विषय खोल पृथ्वीगोल चॅनल सबस्क्राईब करा. एकोणीसशे नव्वदच्या ऑक्टोबर महिन्यात लाखोंच्या संख्येने कारसेवक आयोध्येत दाखल झालेले. एकवीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान आयोध्येत जवळपास आठ लाख कारसेवक जमले होते. त्याला समांतर असं कलकत्त्याहून तेवीस वर्षाचा रामकुमार कोठारी आणि अवघ्या वीस वर्षाचा शरद कोठारी हे दोन बंधू बावीस ऑक्टोबरला आयोध्येसाठी घरातून निघाले. प्रवास करत कलकत्त्यातून ते बनारसपर्यंत आले, पण तिथून पुढे आयोध्येला जायचं कसं याचा पेच त्यांच्या पुढे पडला, कारण सुरक्षेच्या कारणास्तव तेव्हाच्या मुलायम सरकारने उत्तर प्रदेशात सरकारी बसेस आणि ट्रेन बंद ठेवल्या होत्या. मग काय, टॅक्सीने ते आझमगडच्या फुलपूरला आले, पण पुढे जायला आता गाडीलाही परवानगी नव्हती. नो एंट्रीज म्हणा क्लिअर कट. दिवस होता पंचवीस ऑक्टोबरचा. दोघे भाऊ मग आयोध्येकडे पायीच निघाले. दोनशे किलोमीटर पायी चालल्यावर तीस ऑक्टोबरला शरद आणि रामकुमार हे बंधू शेवटी आयोध्येत पोहोचले. तीस ऑक्टोबरपासून आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू झाला. तीस ऑक्टोबरला आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी बाबरी मशिदीच्या विवादित ढाच्यावर घुमटावर चढणारे पहिले होते ते शरद कोठारी आणि नंतर रामकुमार कोठारी यांनी पण वर चढून मशिदीच्या घुमटावर भगवा झेंडा फडकवला. तेव्हा तैनात सी आर पी एफ जवानांनी तिथे गर्दीने अजून काही हडकंप माजू नये म्हणून त्यांना खाली उतरवलं. त्यानंतर दोन्ही भाऊ आयोध्येत सुरू असलेल्या कारसेवेत मग्न झाले. दोन नोव्हेंबरला आंदोलनाचा दुसरा टप्पा सुरू झाला. दोन्ही भाऊ बजरंग दलाचे संस्थापक अध्यक्ष विनय कटियार यांच्या नेतृत्वात पुन्हा रस्त्यावर उतरले. Ayodhya के चश्मदीद या पुस्तकानुसार दोघे भाऊ कटियार यांच्या नेतृत्वात दिगंबर आखाड्याकडे निघाले होते. जेव्हा पोलिसांनी गोळ्या झाडल्या तेव्हा दोघे लाल कोठीवाल्या गल्लीतल्या एका घरात लपून बसले, पण थोड्याच वेळाने सी आर पी एफ पोलिसांनी लहान बंधू शरद कोठारी यांना बाहेर ओढले आणि त्यांच्या मस्तकात अमानुषपणे गोळी झाडली. लहान भावाची अमानुषपणे हत्या झाल्यावर मात्र मोठ्या भावाला राहवले नाही. रामकुमार घरातून बाहेर आल्यावर त्यांच्याही गळ्यात गोळी घातली गेली. दोघांनी जागीच प्राण सोडले. चार नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला दोघांचे शरयू घाटावर हजारो कारसेवकांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार केले गेले. त्यांचं कोठारी कुटुंब मूळ राजस्थानच्या बिकानेरमधलं, पण पिढ्यानपिढ्या ते कलकत्त्यात राहत आलेलं. सुरुवातीला या भावांनी आपले वडील हिरालाल कोठारी यांना कारसेवेसाठी आयोध्येला जाण्याची परवानगी मागितली, पण त्यांना मनाई केली गेली, कारण दोनच महिन्यात बहिणीचं लग्न होणार होतं. पण घरच्यांना परत येण्याचं आश्वासन देऊन दोघे भाऊ आयोध्येला गेले खरे, पण ते कधीच परत आले नाहीत. आज चौतीस वर्षांनी ram mandir प्राणप्रतिष्ठा समारंभात सहभागी होण्यासाठी ram mandir ट्रस्टने त्यांची बहीण पौर्णिमा यांना आयोध्येत निमंत्रित केलंय. प्राणप्रतिष्ठा समारंभात सहभागी होण्यासाठी बहीण पौर्णिमा कोठारी आयोध्येत दाखल सुद्धा झाले आहेत. आपल्या भावांनी आयोध्येच्या या गल्ल्यात रामलल्लासाठी बलिदान दिले या गोष्टीने त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले खरे, पण मुलायम यांच्या कुटुंबापैकी कुणालाही आयोध्येत बावीस तारखेला पाय ठेवू देऊ नये असं त्यांनी म्हटले. कारण कोठारी बंधूवर किंबहुना कारसेवकांवर गोळीबार करण्याचे आदेश तेव्हा मुख्यमंत्री असणारे मुलायम सिंग यांनी दिले होते असं त्यांनी म्हटले. आजपासून हजारो वर्षे या राम मंदिराचा इतिहास सांगितला जाईल आणि माझ्या भावांचा त्यासोबत उल्लेख देखील होईल. माझे भाऊ अमर झाले असं बोलताना त्या भावूक देखील झाल्या. कोठारी बंधूंचे हे बलिदान आपल्याला किती मोलाचे वाटते हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.